सो हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आता किती सकाळच्या वाजल्या 5. न आम्ही सगळं गार पाण्याने आंघोळ धुवाला. गरम पाणी आहे का? गरम पाण्याने चालू आंघोळ धुवाला. मस्त गरम पाणी. काम 25 आहे आमचा. आणि कालचा ब्लॉग बघला तुम्ही खोपोलीवरच आमचा. अजून मग खोपोलीमध्ये पुढं पुढं बघा अजून कसं मजा येते ती. खोपोलीवर तर लय मजा गेली, अजून पुढं बघा.
बटन आहेत बटन असं दाबाचा, गार पाहिजे तर गार, गरम पाहिजे तर गरम.
हे बघ,
आपल्याला कुठला भाग गरम पाहिजे तेवढा गरम.
असं आहे का? ए मग भैयू, तुम्ही काय घेतलं, गार का गरम?
चिल्ड.
हा, चिल काय बघ कसला स्पेशल बाबा.
चिल्ड. बाबा.
आता आंघोळ वगैरे धुली, वरती जातो ना केस वगैरे विचारतो आणि भेटतो डायरेक्ट.
हो मग भेटलो.
हा, भेटलो म्हणजे ब्लॉग आहे भाई, दुसरे काही पैसे ऐसे असतं ठीक आहे, भेटलो बोलायला.
भेटलो. कपल कधी तो ब्लॉग?
कपल एक वेळेला पोचल्यावर आत्ताशी चालू केले भाई मी,
आताशी तर चालू केलं.
म्हणजे आजचा चालू केला काय?
आजचा चालू केला, कालचा कापला आपला. आत्ता जस्ट आरती झाली, बाईनी टुब्बी बनले, अक्षरशः बेंड झालाय तो.
नाही ना, बरं झालं
पाहिजे पेट्या गेल्या.
काय बोलतोय?
पेट्या गेल्या क्लास.
पेट्या नाही, क्लच पेट बोल, पेट्या नको बोलू.
की ठेवायला चाललं बघ.
आता निघतो आम्ही, पालखीच्या पाय वगैरे पडतो आणि निघतो. ह्या जेमण्यानी एवढा टाइमपास केला नाही, एवढा बोलून सोय नाही. आता बॅगे वगैरे उचलले आम्ही, टेम्पो ठेवायला चाललो. आता चाललो भाई.
पुन्हा एकदा चालत चालत.
काल तुझे क्लचपेट गेले ते आज थोडे नॉर्मल गेलेले आहे आणि का आज पण गेलेलं ग्रीसिंग झाली म्हणून आज बरं वाटतंय.
आज ग्रीसिंग, काल ग्रीसिंग झाली ना, ग्रीसिंग झाली, आज थोडा बरा वाटतं थोडा.
ओके, पालखी निघलेली आता. सकाळ सकाळ चालायला माझ्या येते ना, माझ्या वेगळीच आहे. काल 10:30 वाजता चालू होतो, अक्षरशः थकलेलो ना. आता 7 वाजता चालतो, माझ्या तर माझ्या किती 13 कसा
13 किलोमीटर आहे आज चालायचे 13. मग लोणावला 13 किलोमीटर आहे इथनं.
लोणावला ना आपल्याला डायरेक्ट कारला जायचे भाई, 26 किलोमीटर.
आज लोणावल्याला पहिले, कारल्याला नाही, लोणावला.
हा का, ठीक आहे. खोपोली नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहे. Thank you आमचं स्वागत केल्याबद्दल खोपोलीकर. मी हो लुंगी घातली, लुंगी डायरेक्ट. चड्डा इड्डा ट्रॅक बिक नाही घातली, डायरेक्ट लुंगी घातली. पालखीवर कसली क्लास आहे, पालखीच्या वरती डायरेक्ट केदारनाथ. घाटाच्या स्टार्टिंगला पोहोचलो फायनली. आता घाट लागले आम्हाला.
झेंडा दाखवा आपला, झेंडा दाखवा.
यो झेंडा भयुनी झेंडा घेतले. फायनली घाटात एंटर झालो आम्ही. नारळ वगैरे फोडलं घाटात न आता चाललो, कारण की आम्हाला सांगितले दोन दोन लाईनी बनवा, म्हणजे एक या साईडला एक या साईडला. आम्ही बोललो ठीक आहे जमल, नाही तर आम्ही 4-4 5-5 जण होतो. वरच चालवलं ना, वरच आहे वरच चालवलं.
आता गोलीच्या वेगानं आम्ही घाट चढवतो. यो बाई थांबला म्हणून याच्यावर थांबलो आम्ही, नाही तर नसतो थांबलो.
इथं मिसल पाव आहे म्हणून भैयू.
गाईज, अशा प्रकारे आमच्या भैयूची क्लच प्लेटी फुटलेल्या आहेत.
अजून बोल काय बोलायचं तुला बोल.
क्लच प्लेटी सांडले भैयाच्या डायरेक्ट.
प्लस नाही, वरती मिसल आहे म्हणून भैयू आलाय. मिसल पाव आहे म्हणून सगळ्यांच्या पुढे आलाय भैयू. आता सगळ्यांच्या मागे असतंय.
हे बघ आम्ही कसं चालतो बघा भन्नाट.
ए अटकला.
आता आम्ही दोघा झालो पुरं न बसल्यावर पालखी तिकडं आहे न इकडं आमची पब्लिक गेली अर्धी बघा इकडे गेले. आता दुकानात नाही घेतल्या, सिम्पल सॉल्टीत ना रे, सिम्पल सॉल्टी घेतल्या, खातो न वरती चढत राहतो. आमची माणसं अजून लय मागे आहेत. त्यालाच बोलतात ना भेंडी आहे बघा. आता विषय काय झाला माहिती आहे, आम्हाला कोणतरी पब्लिक दिसली इथनं या डोंगरावशी जाताना, म्हणून आम्ही पण दोघं झालो. बघू बोललो काय विषय. तसं मग आम्हाला इथनं लॉंग कट पडले असता, यो शॉर्टकट आहे, जातो आता इथनं. नो क्लास केले हो बघा. फायनली घाटात बयुला आणि मला पण घेतला. ए कडक कडक. शिंगरोबा मंदिरावर थांबल्यावर बसलाय नाही तर जगली. गडची सोय झाली इथं.
नरकात चालले आम्ही.
आता चाल बरीच मजा करतो आम्ही, पण नुसतं भोंग वाजवत आहोत. म्हणजे इथनं सुपर बाईक जाताना त्यांचं ते आवाज ना आमचा आवाज मिक्स होता. हे सगळं बसल्यानंतर आराम करताना तो आम्ही इथनं, नाही तर मिसल कपल आमची. आता आम्ही आलो लोणावळ्याच्या टी पॉईंट वर. हे बघा कसला भारी व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे बघा. ही आपली सगळी पवारा बघू शकता, खतरनाक मध्ये पवारा ना. मंकी मंकी दिखे हमको यहाँ, ये देखो मंकी.
ती पाण्याची बॉटल टाक घेतील ते.
आता आलो गोला घाला, काटेवाला गोला खाता आम्ही.
गपच्या गप फोटो काढला ना आम्ही, गपच्या गप.
गपच्या गप फोटो काढले ना काही.
कुणाला सांगितलं नाही मोबाईल आता.
कसं माहिती का, इथून डायरेक्ट खाली पाय टाकलेलं, कसला खोल आहे बघा. मी एवढ्या ह्याच्यातून संध्याकाळी दाखवतो.
संध्याकाळी दाखवतो, संध्याकाळी पोस्ट टाकतो डायरेक्ट.
हा कसलो बाबा बेकार छाती 150 गेलती. गाड्या गेल्यावर ब्रिज हालतंय ना, खतरनाक मला हालतंय बाबा. एकटं एकटंच आंबा खाता झालं ज्या आयला, एकटं एकटं आंबा खाता. इकडे गोला प्लस आंबा.
हा, पाहिजे ना तेवढं घेतो, जेवढं पाहिजे ना तेवढं घेतो.
हा
फक्त इथं येऊन का किती पाहिजे बोल.
बघ बघ, हा हेच खातो आधी.
मँगो खाओ सॅक्रिफाईस करो, मँगो खाओ सॅक्रिफाईस करो.
हा हा आता घेतला मका भेल, मका भेल घेतली का आला मका भेल.
सरप्राईज.
नाही करू मिळलं.
गरम आहे का? हा मला भरवतस दुसरे बोलते दोस्ती दोस्त. कसला क्लास वाटतंय ना यो, मग गार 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 गार.
दाखव लोणावळा नगर परिषद हद्द सुरू.
काय? हा
म्हणजे आपण असं इथं आलो लोणावल्यात, जरासं पाठी गेलो का खंडाला.
हा असं पण आहे का?
कॉमन सेन्स.
आईचा गावात. आता मॅगी घाला, मॅगी चीज मॅगी सांगले
त्याचा संडासचा चेंबरच भरून टाकू अख्खा,
ए मॅगी नाही, ए मॅगी ना आपण
त्याला.
जाम करून टाकू.
मॅगी ना आपण हिमाचल.
यांची काय अशी फालतूची बडबड असते. मॅगी घाला आल्या आता.
स्वतः मोठा एवढा शहाणा आला.
हे बघ, तरी पण अजून त्यांचं त्याच चालू आहे ब्लॉग.
माहिती तुझं दुधून धुतलेलं आहे, माहिती तू दुधून धुतलेलं आहे त्या
हा मला ब्लॉग बनवूनच नाही देते. मॅगी घाला आल्यावर न काय ना काय ते चीज मॅगी ना काहीतरी अंडा मॅगी आहे, तर त्यातले बोलतो चीज मॅगी खाऊ आपण. मी बोललो ठीक आहे.
बापसाने तर अंडा मॅगी लावले का?
मग आहे मग अंडा मॅगी आमच्या स्टॉपवर आहे, अंडा मॅगी भेटतं.
नमस्ते.
नमस्ते नाही स्टॉपवर मॅगी आले आमच्या.
आता टँगे टँगे करू आम्ही, टँगे टँगे मॅगी
या येस नाही.
अरे त्यांगा त्यांगा ना चीज मॅगी सांगलेली, असली का मॅगी आली?
सोबत.
पैसे कमी आहे, कंपनी घाटे नाही आमची, कंपनी घाट्यात आहे.
हा असा पण आहे का? अगो आता मॅगी खाल्ली ना चाललो मिसळ आपला आमची मिसळ आहे तिथं.
बैंगन
बैगन कुठं बैगन?
आता झालो आम्ही कमबॅक, तुमच्या गाड्यांना लावलाय जॅक.
बैंगन बैंगन.
ट्रेकिंग चालू झाली आमची बेदम. आणि माझी बॅग तुटले अशा प्रकारे. प्रकारे प्रकाश नाही हो बोललो, प्रकार बोललो. चल घाला पोरा कसं.
पाव किती घेतले?
हा पाव किती घेतल्या? 5 पाव घेतल्या. आम्ही सगळ्यांना लेट आलो.
लादी घेऊन बसली इकडे.
हे खाल्लं इल्ला याई मिसल आणि झोपलं पण डाराडूर झालं.
हो खाल्ला.
आम्ही आता आलो, हे 9:30ला आलं, आम्ही 10:30ला आलो, एवढा लेट.
ए ते घे ना इकडे पहिले, ए उचल ना इकडे घे.
मंदिरात आलो, वाघजाई मंदिर म्हणून आहे ही पालखी मंदिर बघा कसला क्लास आहे. आता पालखी निघली ना देवलाची ना. आणि हे बघ इकडं फुल सनस्क्रीन.
पप्पी रे पप्पी रे पप्पी रे पारूला.
आता भैयूला मी एक चॅलेंज दिलाय, त्याला बोललो तू डोलं मिटक मी तुला नेतो बरं रस्ता म्हणजे जेवढी पालखी जाईल तेवढी, म्हणजे एकाच किलोमीटर तरी डोलं मिटकून नेतो त्याला. ब्रिज खाली आलो, ब्रिज खाली आलो ना मला त्या भूत बंगल्याची आठवण आली. भाई असा का तिथं? हा अरे रॉयल रॉयल बघायला भेटेल भाई.
रॉस रॉयल बाहेरशी दिसतंय, बाहेरशी दिसतंय.
हा पण आता मागे जायला लागेल आपल्याला का पुढे?
पुढे हो तिथनं टर्न मारले.
पुढे ठीक आहे, दाखवतो.
हा भूतबंगला, भूतबंगला यो भूतबंगला. आता आलो तो भूतबंगला आहे ना, तिथेशी आलो. हे बघा, यो भूतबंगला नाही, ही रोल्स रॉयल्स बघू शकता कसली खतरनाक आहे. हे बघा.
पण माझा घे फोटो.
आता भूतबंगल्याच्या इथनं निघलो, जास्त थांबत नाही. ज्याला काय डोक्याला ताप झाला तर कोण करून नाही घेत. आणि इथं ब्रिजच्या पिलरवर बघा कसलं भारी भारी आर्ट केले आहेत. हे बघा बघ, आणि सायलेन्सर बघ काय केले. गाइस, आप देख सकते हो, यहाँ पे ट्रेन भी आती है, मालगाड़ी आती है, मालगाड़ी. क्या कहना चाहते हो?
ए, मालगाडी वेगळी असते, मालगाडी वेगळी असते.
हाँ, मग ही कुठली आहे? ही कुठली गाडी आहे मग? ही कुठली गाडी आहे?
ही आगीन गाडी आहे, आगीन गाडी.
आगीन गाडी आहे का?
पोकलं नाही पोकलं.
मालगाडी वेगळी आहे, मालगाडी.
आता थोडस बसलेलो आम्ही, बसलेलो, आता निघलो परत, चालायला सुरुवात केली. आणि आमचा विषय काय माहिती, आम्ही निघलो ना काही समोरची पोरा पण निघली. बघा.
वाटेल साहेबाचं काय
बोला का नाही?
बघू दाखव राजू दादा भिवंडीवाला, राजू दादा भिवंडीवाला, दिसतंय साधा भोळा.
मला काय तर
राजू दादा.
बाईचा बड्डे, बाईचा बड्डे. आता थांबलो ना, कोकम सरबतची व्यवस्था झालेली आहे. एक नंबर आहे बघ, टाईट. तशी थांबलेलो आता डायमंड चिक्की जवळ. ही पालखी माझी झाली लेवल बेकार, चालता नाही नीट. आता इथं बसतो थोडासा, सावली आहे, थोडा आराम करतो पोरायचं.
सावली आहे.
हे गाडी बघ, गाडी बघ, क्लास गाडी आहे बघा, एक नंबर गाडी. तिचं नाव बघा काय आहे, मम्मीच होमली फूड. आणि पुढं कसला रे मम्मी कसला रे वेगळाच हॉटेल आहे, मला आठवतं अजून.
आई,
ह्यो मम्मीच ना तो पप्पा का असं काहीतरी आहे हॉटेल, मला माहिती.
पण आम्ही आमच्या आईच्या मानासात जेवण खाऊ.
येस तुषार, ए आम्हाला टाकून जेवतोस काय?
आम्हाला काही दुसरी आता कामा नाही, फक्त चालाचा झोपाचा, चालाचा झोपाचा आणि फक्त खायचा. नाही नको. आणि मुभी मारतय तो हंडाय डोलायला गेला उगाडी आप करतय ह्यो पोऱ्या वावल्याचा. आता जेवून निघलो आम्ही. आता डायरेक्ट एक वेळ ना,
हा, आता डायरेक्ट एक वेळेला स्टॉप.
डायरेक्ट स्टॉप. आता म्हणजे कामाने जाऊन गेलो दाखवतो. आता दमलो दमलो ना आलो पान खावाला. ह्यो चॉकलेट पान घेतलाय. आता आलो माहेर घराच्या इथं. आता गोल राऊंड मारतो आणि डायरेक्ट एकवीरा मंदिर.
बलीला भेटतो.
आता आमचे 4 फेऱ्या झाल्या, 5वी बाकी आहे. 5वी फेरी मारली की आम्ही गप बसतो, कारण की लय पाय दुखायला लागलं आमचं. आता तो डायरेक्ट रूमवर न वाट लावतो नाचून, पाय दुखता तरी पण वाट लावू. आता चालत चालत चालले आहो एकवीरा मंदिरात जवळ.
मंदिर गावला चाललो म्हणजे
रूमला, हा रूमला चालले आहो. मंदिर आपण जाऊ ना, पण
पुढं आज बघू पाय दुखतात बघ.
पाय दुखता बघत तरी पण जाऊ आम्ही, बघू वाट लावू.
विचार करू, विचार करू.
हा विचार करून नाही जाऊच. पेन कोलीवाड्याने बघा कसा फुगा उरवलाय. तसं आता पुढच्या वर्षी आम्ही पण आणतो 2-3 फुगा आणतो आणि 4-4 बाजूला धरतो असं मस्त, म्हणजे समजेल ना ही पालखी आहे हे बघ, कोण गावाची.
कोण गावाची?
असं फुगा आणतो मस्त, म्हणजे कशी एक नंबर माझे लोक बघतील.
आम्ही आम्ही सातगावच्या जत्रेत ना,
आम्ही कसं आता त्यांचा फुगा बघितला,
आम्ही रंगीबिरंगी फुगा आणू.
हा, सातगावच्या जत्रेत.
पग आणू पग.
हा.
आता गाड्या कुठे फिरतील. फायनली आता रूम मध्ये पोहोचलो. हे बघा रूम न बेदम. मी तर जागेवरची भांडणं आलत्या मगाशी, लय बेकार भांडणं आलत्या. यांचा गोंगाट पण लय बाबा बोलू तो ना. इकडं हातपाय धुवायला घेतलंय बघ. चोमू नाही, चोमू नाही काय जेमण्या. आईने घेतलं रेडबुल आणि हेल घेतले, आता ती पितो. आता घेतला जवाला. हे बघ चिल्ली चिल्ली चिल्ली
आज सकाळी होती
यो वांगा
वांगा. भैयू काम काढणार ना?
आपल्याला नाव आपण चिल्ली
हा
यो पाणी, यो पाणी,
यो पाणी, यो पापड, हे पाणी, पाणी दाखवला.
हे वाटाणं.
सगळं उठलं आता सकाळ सकाळच. सो गुड मॉर्निंग गाईस. तर काल काय दाखवायला नाही भेटला नाचाय नादान. आता बँजोवाला आले ना वाटतं, बँजोवाल्यांजवळ जातो, बघू लवकर वाजवलं तर नाचतो, नाही तर मग डायरेक्ट निघतो. तुषार भाई चहा पिवायला आणली चहा, हे बघ, बिस्किटा वगैरे पण आणले त्यांनी.
चहाच पितो, दारू नाही पीत.
फायनली आता पालखी काढले. संचित, बोलून दाखवा एकदा. आम्ही पुढं आलो मंदिराजवळ न पालखी अजून आमची तिकडे लय लांब आहे अजून. काय भाव कर कर भाऊ.
भाऊ, कमी करा ना येऊ जरा, 50 रुपयापर्यंत द्या. गर्दी उलट तुम्हाला कसा गर्दीमध्ये उलट तुमचा जास्त धंदा होईल. नको या, या. एवढा जास्त लय 99 लय होतं.
फायनली पायऱ्या चढायला घेतल्या, जातो वरती. पण मारणाची गर्दी आहे बेकार, बोलून सोय नाही एवढी गर्दी. काय म्हणतो? भरपूर ना. हो हो ना आता जरा. काय ना. हा, नुसतं पोपटी कलर, नुसतं पोपटी कलर. म्हणजे आमचीच पालखी लागली. काय रे, दम पुरा होते दम अक्षरशः. हा, याला माझ्या आहे रे, पण इतका तर दम पुरा. आत्ताशी अर्ध्या पायऱ्या पण नाही चढलो. हा, आता दम पुरा आला झाला. काल मी एवढा नसलो ना, एवढा बोलून सोय नाही, म्हणून मला ब्लॉग बनवायला भेटला नाही जास्त. आता पोचलो पाच पायरी पादुका मंदिर जवळ. आणि पालखी फायनली आता एंटर झाले. हो, तगबकरी झाली का?
हा, बकरीने आरामशीर आलो.
तगबकरी झाली तुझी रे?
आम्ही दोघं पुढे आलो, तुमच्याशी आधी आलो आम्ही.
ते आता आहेच रे, आमची तगबकरी झाली असं आहे का?
फक्त एवढाच का घाम फुटला.
काय म्हणतो?
एक साथ सावधान.
का रे भाई, असं का बोलतोस?
कालची उतरली नाही.
हा, कालची उतरली नाही का?
प्याता होतो कधी आम्ही.
हा, अरे रिओ रिओ बोलतोय मी.
आम्ही प्याता
चिल्ली चिल्ली.
चिल्ली.
नको नाही, रेडबुल पिले का?
हा,
एवढ्या कुठे आला माणूस आहे.
ए, तुम्ही काय पिला?
चिल्ली खाल्ली मी, चिल्ली पनीर.
चिल्ली. तू काय पिला?
याने वाटाण्याची भाजी खाल्ली.
हा, वाटाण्याची भाजी खाल्ली.
सकाळच्या वाटाणा जरा होता.
हे फुल दमलं, बसलो अक्षरशः आहे बघा. बोल, का आला?
मोये मोये सकाळी खाल्ले आम्ही नाश्त्यात कांदे पोहे.
मग एवढ्या जवळ काय येतं मोबाईलच्या? ए, side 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 side.
स्टायली सांगा ना.
सगळं जमलं, सगळं जमलं अक्षरशः उभं राहून. बघ, इकडं पण झोपलो डायरेक्ट.
आम्ही होतो त्यान माणूस.
मला आला कंटाळा आता ब्लॉग बनवायचा. मी आता यादव देतो ब्लॉग बनवायला. इधर बनव.
तर काय आम्ही इथं खूप मोठी लाईन आहे बघा.
त्या सिक्युरिटी गार्डला पाणी आणायला सांगितले याच्यातला त्याचा क्लास. आता लाईन चालले, बरीच पाच चालले. आता लय पुढं आलो आम्ही. हे बघ, ब्लॉग जरा मोठा आहे पांड्यानी. मरणाची गर्दी आहे, मरणाची, बोलून सोय नाही, चालायला नाही भेटत. आणि माझा एक वेगळा विषय झाला आहे. फायनली आता जस्ट दर्शन झाला किती 2 तासाच्या नंतर. ना आता बघू, जातो खाली थोडासा फिरून वगैरे. चल, मी घेतो, चल. लिंबू सरबत घेतला प्यायला. पैसे तू भरशील ना? किती? 70 सगळं ना?
सगळं सगळं.
ठीक आहे. आता दर्शन वगैरे घेऊन आलो, मी जातो रूमवर. मी बिना चपलीचा आहे आणि चप्पल घातले. एवढं पाय भासतान बोलून सोय नाही, एवढं पाय भासतान डायरेक्ट चालल्यासारखं, इस्तो उभं राहिल्यासारखं. आता जेवलो वगैरे न झोपलो नाही. यो बाई का जेवत नाही काय माहिती. तो बोलतोय माझी जेवायची इच्छा नाही या त्या. बोललो ठीक आहे, काल जास्त झाली ना यांना.
बोलायली तुझी माझी जमलदोरी माझे वसगरी बायको, तुझी माझी जमलदोरी माझे वसगरी बायको, वसगरी बायको उभी बताव, पदर तुझा कांद्यावर, साईच्या गजरा शोभे माथ्यावर.
आम्ही गाणी बोलताव न इकडे एकवीरेला पाऊस पडायची सुरुवात झाली, एकदम बेकार जोरात. हे बघा खतरनाक, ते पण पालखीच्या दिवशी पाऊस एक नंबर. आणि तो लोक आहेत बघा वरती. आता गाणी वगैरे सगळं काय बोलून झाला, लय कंटाळा आलाय. ब्लॉग करतो एंड. बाय बाय टाटा. नाही सॉरी, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता बाय बाय टाटा.
दाखवत नाही.